श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 2. बहिणाबाईंना चौथा महिना लागला. लेकीचे डोहाळे पुरवायचे म्हणून सत्यभामाबाईंनी कौतुकानं विचारलं, अगं बहिणे, कसली इच्छा होते ग तुला? काय खावंसं वाटतंय? बहिणाबाईंच्या मुखावर आगळं सात्विक तेज प्रगटलं. डोळ्यात पावित्र्याची आभा चमकायला लागली. त्या म्हणाल्या, भागवत ऐकावं असं वाटतंय. सत्यभामाबाई थक्क झाल्या. हे कसले विलक्षण डोहाळे! असे डोहाळे आजवर कधी ऐकले नव्हते हो. अगं बहिणे, पोटातल्या बाळाला जे आवडतं तसे डोहाळे आईला लागतात. तुझ्या पोटी कोणी ज्ञानी पुरुष येणार असं दिसतंय. एक दिवस बहिणाबाई खोलीत पडल्या होत्या. अचानक जाणवलं, एक अनोखा परिमळ खोलीत दरवळतोय. बहिणाबाई त्या परिमळाने वेडावून गेल्या. वाटलं, आईनं देवपूजीला कसली तरी सुगंधी फुलं आणली आहेत वाटतं. त्यांनी आईला हाक मारली, किती सुरेख परिमळ येतोय आई, कुठून आणलीस ग फुलं? सत्यभामाबाईंनी आश्चर्याने विचारलं, फुलं? अगं नाही, फुलं तर कुणी नाही आणली, पण हा परिमळ मात्र छान येतोय हो, बघते तरी कशाचा येतो. बहिणाबाईंच्या जवळ जाऊन त्या आश्चर्याने म्हणाल्या, अगं हा परिमळ तुझ्याच अंगाला येतोय. बहिणाबाई थक्क होऊन म्हणाल्या, माझ्या अंगाला? चमत्कारच. अगं चमत्कार कसला त्यात, मोठा ज्ञानी महात्मा तुझ्या उदरात आहे. अशा कितीतरी अद्भुत अनुभूती तुला आता येतील बघ. आणि खरोखरच बहिणाबाईंना स्वप्नामध्ये अनेक अद्भुत दर्शन व्हायला लागली. समोर सोनेरी अक्षरामध्ये लखलखणारे मंत्र आकाशात तरंगताना दिसायचे. कधी ऋषीमुनी ध्यानस्थ बसलेले दिसायचे. तेजपुंज संन्यासी वनातून चाललेले दिसायचे. एकदा एकनाथ महाराजांचं दर्शन झालं. त्यांनी प्रसन्न मुद्रेने आशीर्वाद दिला. आणखीही काही संतांची, देवदेवतांची दर्शन झाली. जागेपणी सुद्धा ही अद्भुत दृश्य मनामध्ये रेंगाळत राहायची. हे सगळं ऐकून नारायण शास्त्री म्हणाले, एरवीची स्वप्न हा मनाचा खेळ असतो हे खरंच आहे, पण संत महात्म्यांची, देवतांची स्वप्नातील दर्शनं सत्य मानावी असं शास्त्र सांगतं. कारण अशी दर्शनं केवळ ईश्वराच्या कृपेने होत असतात, आपल्या इच्छेने नव्हे. म्हणून तर योगशास्त्रामध्ये स्वप्नयोग, हिरण्ययोग सांगितलेले आहेत. भगवान पतंजलीही आपल्या योगसूत्रांपैकी स्वप्न निद्रालंब नावाचा सूत्र असं सांगतात. तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. इसवी सन 1674 मध्ये इसवी सन 1674 सुरू झालं. रायगडावर शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. या सोहळ्याच्या आनंददायी वार्ता मराठी मुलखामध्ये सगळीकडे पसरल्या. या वार्ता कोपर्डे गावातही येऊन पोहोचल्या. नारायण शास्त्री आणि बहिणाबाईंना वाटलं, आपल्या घरात येणारं बाळ किती भाग्यवान आहे, हिंदवी राज्यात त्याचा जन्म होणार आहे. नंतर महिनाभरातच बहिणाबाईंचे दिवस भरले. सुखरूपपणे प्रसूत झाल्या. नवजात बालकाला सुईणीनं हातावर घेतलं आणि तिने झोके देऊ लागताच बालकानं रडायला प्रारंभ केला. सुईण सत्यभामाबाईंना म्हणाली, मुलगा झाला हो. ही शुभवार्ता अर्धवट ग्लानीमध्ये असलेल्या बहिणाबाईंच्या कानावर पडली. त्यांनी आईकडं तृप्त नजरेनं पाहिलं. तो दिवस होता अक्षय तृतीयेचा. वैशाख शुद्ध तृतीया शके 1596 इसवी सन 1674. या शुभ दिवशी पूर्वरात्रीच्या पहिल्या प्रहरी बालकाचा जन्म झाला. त्यावेळी आकाशामध्ये मृग नक्षत्राचा तिसरा चरण होता. 12व्या दिवशी बारसं मोठ्या थाटात साजरं झालं. भगवान नरहरी रायांच्या कृपेनं झालेला हा मुलगा नारायण शास्त्रींनी त्यांचं नाव ठेवलं नरहरी. यथावकाश नारायण शास्त्रींनी वाईचे प्रसिद्ध ज्योतिषी लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्याकडून कुंडली करून घेतली. लक्ष्मणशास्त्री ग्रहस्थितीप्रमाणे काय फळं आहेत ते सांगू लागले. मेष रास, तृतीयेत गुरु म्हणजे मोठा वेदांती होईल, श्रद्धावंत असेल, हातून मोठी उपासना घडेल, साधी राहणी उच्च विचारसरणी या तत्वाला अनुसरून त्याचं जीवन असेल. सहाव्या घरात केतू म्हणजे हा मोठा साधू होईल, आरोग्य चांगलं राहील, अनेक मित्रही मिळतील. भाग्यामध्ये शनी आहे म्हणजे मोठा धर्मनिष्ठ होईल, तत्वज्ञानीही होईल आणि तीर्थयात्रेचा योगही येईल. व्ययाच्या ठिकाणी हर्षल आहे म्हणजे एकांत प्रिय होईल. ईश्वराचं प्रत्यक्ष दर्शन होऊन साक्षात्कारी संताची उच्च अवस्था याला प्राप्त होईल. हे सगळे ग्रह चांगले आहेत, पण पत्रिकेत ज्योतिषशास्त्राप्रमाणे एक मोठा दोष आहे. सप्तमातील मंगळ म्हणजे द्विभार्या योग आणि तरीही कौटुंबिक सुख कमी, शिवाय विधुरावस्थेचाही योग. शेवटचं वाक्य ऐकून नारायण शास्त्रींच्या मनामध्ये विषादाची लहर उमटली.
लक्ष्मण शास्त्री गंभीर स्वरात म्हणाले, अहो, हा मुलगा अध्यात्म क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थिती गाठेल, जीवनमुक्तीच्या अवस्थेला पोहोचेल तो. सुख दुःख, हर्ष विषाद हे सामान्य माणसाला असतात. जीवनमुक्त पुरुष त्याच्या पलीकडे असतो. नारायण शास्त्रींच्या मुखावर समाधान उमटलं. त्या समाधानातच ते घरी आले. त्यांनी सप्तमातील मंगळाचं फळ शेवटचं सोडून बाकीचं सगळं भविष्य बहिणाबाईंना ऐकवलं. त्यांना फार धन्यता वाटली. दिवसामागून दिवस जात होते. नरहरीच्या बाललीला घरामध्ये सगळ्यांनाच मोहून टाकत होत्या. नारायण शास्त्री, बहिणाबाई, सत्यभामाबाई सगळेच या बालकाच्या कौतुकामध्ये दंग होते. थोरला जनार्दन आता 6 वर्षाचा झाला होता. त्यालाही या बाळाच्या आगमनानं आनंद झाला होता. मी दादा झालोय असं ऐटीने तो सर्वांना सांगायचा. नरहरीला बाळसं चांगलं होतं. रंगाने सावळा होता. नाक डोळे रेखीव, गोल उभट चेहरा, डोळे बोलके. तो नेहमी हसत असायचा. त्याचं हसणं इतकं गोड होतं की सारे जण मुग्ध होऊन पाहतच राहायचे. शेजारच्या बायकासारख्या यायच्या, त्याला खेळवायच्या, हसवायच्या, म्हणायच्या, या गोपाळ कृष्णाला बघितल्याशिवाय राहवतच नाही हो. त्याची आठवण झाली की हातातलं काम टाकून धावत यावं लागतं. बहिणाबाईंना आठवायचं, बाळकृष्णांना पाहायला गोकुळात गोपीही अशाच कामं टाकून धावत यायच्या. सत्यभामाबाई रोज नातवाची दृष्ट काढत, मीठ मोहऱ्या ओवाळून चुलीत टाकत. त्या तडतडल्या की तशीच स्वतःशी पुटपुटत, इडा टळो पिडा टळो, कोणाची दृष्ट न लागो माझ्या नातवालाही आणि माझ्या लेकीलाही. पण बाळंतपणानंतर बहिणाबाईंची तब्येत खालावतच गेली. दिवसेंदिवस त्या रोडावत चालल्या. चेहरा फिकट दिसायला लागला. सत्यभामाबाईंना लेकीची आता खूप काळजी वाटायची. हिला बाळंतपण काही मानवलं नाही, त्या सारख्या म्हणायच्या. बहिणाबाईंना त्या अनेक औषधं देत होत्या. नवस, मंत्र, व्रत, तोडगे असं कानावर जे पडेल ते उपाय करत होत्या. पण बहिणाबाईंची तब्येत काही सुधारेना. तेव्हा मात्र सत्यभामाबाई हादरल्या. म्हणाल्या, देवाच्या मनात काय कुणास ठाऊक. एक दिवस वळवाच्या पावसामध्ये भिजल्याचं निमित्त झालं. बहिणाबाईंचं अंग ज्वरानी फणफणून आलं. काढे चाटणं दिली, मात्रा उगाळून दिल्या, पण ज्वर काही हटेना. दिवसा ऊन चढायला लागलं म्हणजे ज्वरही वाढत जायचा आणि बहिणाबाईंच्या अंगाची आग आग व्हायची. संध्याकाळी मात्र ज्वर थोडा कमी व्हायचा आणि रात्र जरा बरी जायची. माहितीचे सगळे वैद्य झाले, दुखण्याला उतार पडत नव्हता. शास्त्रीबुवांच्या मनात अशुभाची पाल चुकचुकली.
बहिणाबाईंनी पतीच्या डोळ्यात रोखून पाहिलं. शास्त्रग्रंथांचं सखोल अध्ययन, दीर्घ साधना यातून उफाळून आलेली वैराग्य भावना त्यांना पतीच्या डोळ्यामध्ये दिसली. आपल्या माघारी नारायण शास्त्री अधिकाधिक विरक्त होत जाणार हे त्यांनी ओळखलं आणि एकदम आपल्या आईकडे वळून त्या म्हणाल्या, आई, अगं आई, एक वचन दे ग आई. मी गेल्यावर तू या दोन्ही मुलांना मायानं सांभाळशील. त्यांचं जीवन मार्गाला लावल्याशिवाय तू हे घर नाही सोडणार. वचन दे आई मला, आई मला वचन दे. बहिणाबाईंनी आपला हात पुढे केला आणि त्या निश्चयी स्वरात म्हणाल्या, आई मला वचन दे, माझ्या माघारी एक दिवस सुद्धा या मुलांना सोडून तू कुठेही जाणार नाहीस. सत्यभामाबाईंना हुंदका आवरेना, त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. त्यांचं हृदय अत्यंत व्याकुळ झालं. कसं बसं स्वतःला सावरून त्यांनी मुलीच्या हातावर आपला हात ठेवला. होय ग बहिणे, होय होय, हे वचन मी दिलं तुला. त्यानंतर तिसऱ्याच दिवशी बहिणाबाईंनी अखेरचा श्वास घेतला. शेवटच्या क्षणी त्यांनी शून्यात नजर लावली. त्यांचे ओठ हलायला लागले. त्यांना काही सांगायचंय असं सत्यभामाबाईंना वाटलं खरं. त्यांनी आपला कान बहिणाबाईंच्या अगदी ओठांजवळ नेला. त्यांना अगदी अस्पष्ट काहीतरी ऐकू आलं, नरहरी नरहरी नरहरी. सत्यभामाबाईंनी आपला हुंदका मोठ्या कष्टानं आत दाबला आणि पुटपुटल्या, अखेरच्या क्षणी नरहरीचंच नाव येतं हिच्या ओठावर. बाल नरहरीची काळजी वाटतेय तिला. काही क्षणातच बहिणाबाईंनी देह ठेवला. शास्त्रीबुवा स्पष्ट स्वरात स्वतःशीच पुटपुटले, कोणास ठाऊक स्वतःच्या मुलाचं नाव घेतायत की भगवान नरहरीरायांचं स्मरण करतायत. भगवान नरहरीरायांचं नाव घेत असतील. मोठ्या भक्त आहेत त्या भगवान नरहरीरायांच्या. हे वाक्य शास्त्रीबुवांच्या तोंडून निघून गेलं आणि त्यांना गीतेतील भगवंताचं वचन आठवलं. शेवटच्या क्षणी भगवंताचं स्मरण करणारा भक्त भवसागर तरून जातो, भगवंताशी एकरूप होतो. बहिणाबाईंचे सर्व विधी नारायण शास्त्रींनी शास्त्राप्रमाणे पार पाडले. 10व्या दिवशी तिलांजली देण्याचा विधी झाला. भाताचे पिंड करून ब्राह्मणांनी दूर नेऊन ठेवले. कावळे भोवती जमा झाले, पण ते पिंडाभोवती नुसते गोल गोल फिरत राहिले. एकही कावळा त्या पिंडांना शिवेना.
नारायण शास्त्री काहीशा कातर अवस्थेत पुढे आले आणि पिंडांना हात जोडून नमस्कार करीत कहीवरलेल्या स्वरामध्ये म्हणाले, आपण काळजी करू नका, मी दोन्ही मुलांना नीट सांभाळेन, त्यांची आबाळ नाही होऊ देणार. पण तरीही कावळे पिंडाभोवती गोलगोल फिरतच राहिले. सत्यभामाबाईंना दुःखातिरेकानं एकही पाऊल टाकणं अवघड जात होतं. कसा बसा तोल सावरत त्या पुढे गेल्या. हात जोडून त्यांनी पिंडांना नमस्कार केला आणि आपले हुंदके दाबत त्या म्हणाल्या, माझ्या जीवात जीव असेपर्यंत या मुलांसाठीच मी जगेन. एक दिवसही त्यांना सोडून कुठं जाणार नाही. नको काळजी करूस. सत्यभामाबाईंच्या तोंडून हे शब्द निघाले आणि एकदम कावळ्यांनी पिंडांकडे धाव घेतली. चोचींनी ते पिंडातील घास घेऊ लागले. रमाबाई पुटपुटल्या, शिवला कावळ्या शेवटी पिंडांना. बहिणाबाईंना अखेरीस आपल्या मुलांचीच काळजी वाटत होती हो. नरहरीला आईसमोर दिसेना. अवघं वर्षभराचं वय. तो कावरा बावरा होऊन भिरभिऱ्या नजरेनं सारखा इकडे तिकडे पाहत राहायचा. त्याचे डोळे आईला शोधत राहायचे. तो रडवेला व्हायचा. आई दिसली नाही की त्याला रडायला यायचं. आजीला ते पाहून दाटून यायचं. ती नरहरीला जवळ घेऊन मायेनं थोपटत राहायची. आईच्या मृत्यूचा धक्का जनार्दनालाही फार जाणवला. तो एकलकोंडा झाला. कुणाशीही बोलायचा नाही. कोपऱ्यात बसून विचार करत बसायचा. आतल्या आत झुरत राहायचा. आजीचं लक्ष जायचं. ती त्याला पोटाशी धरायची आणि मायेनं विचारायची, आईची आठवण का आली का रे तुला बाळा? असं एकटा का बसलास? जनार्दन उदास नजरेनं तिच्याकडे पाहायचा. आजीचे डोळे आणखीन भरून यायचे. त्या दिवसापासून नारायण शास्त्री मनानं संसारातून अलिप्त व्हायला लागले. जोशी आणि कुलकर्णी या वतनांच्या कामाच्या वेळी ते मुद्दाम जनार्दनाला बोलवून घ्यायचे, शेजारी बसवायचे. जणू ती कामं करण्यासाठी ते जनार्दनाला तयार करत होते. जनार्दन बुद्धिमान होता. सर्व कामं लहान वयात त्यानं आत्मसात केली आणि करायला सुरुवात केली. या सगळ्या कामांमध्ये जनार्दनाला चांगली गती मिळाली. आवडीने तो कामं समजून घेतोय हे पाहून नारायण शास्त्रींच्या मनातली विरक्ती वाढतच गेली. शरीरानं ते सगळी कामं नीट करत होते, पण आंतरमनात नामस्मरण, चिंतन असंच काहीतरी चालायचं.
घरातल्या कामाबद्दल कुणी काही विचारलं की ते सत्यभामाबाईंकडे बोट दाखवायचे, म्हणायचे, घरातलं सगळं आम्ही यांच्यावर सोपवलंय, त्यांनाच विचारून घ्या. जावयाची विरक्ती वाढलेली पाहून सत्यभामाबाईंना काही सुचेना. नारायणशास्त्रींनी पुन्हा विवाह करावा असं त्यांनी आडून आडून सुचवून पाहिलं, पण नारायणशास्त्रींनी ठामपणे नकार दिला. एक दिवस त्या ठामपणे नारायणशास्त्रींसमोर उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, दुसरा विवाह करावा असं बहिणीनं शेवटी स्पष्टपणे सांगितलं होतं, तिचं इच्छा म्हणून तरी. नारायणशास्त्री काही बोलले नाही. त्यांच्या न बोलण्यातून जे काही सांगायचं ते त्यांनी सांगितलं होतं. सत्यभामाबाईंना आता काय बोलावं हेच कळेना. पुटपुटल्या, देव फार निष्ठुर आहे, तुमच्या नशिबात त्यानं सुखच लिहिलं नाही. नारायणशास्त्री गंभीरपणे म्हणाले, ज्याचं जसं पूर्वकर्म असेल तसं फळ मिळतं. भगवंत अलिप्तपणे प्रत्येकाचं कर्म पाहतात आणि तसं फळ देतात. भगवंताजवळ विषमता नाही, त्यांना काय म्हणून दोष द्यायचा? काही वेळ कुणीच काही बोललं नाही. मंदिरात बसतो, थोडा जप करीत, असं म्हणून नारायणशास्त्री मंदिरात निघून गेले. श्रीराम समर्थ. श्रीराम.